नाश्त्यासाठी मला वडापाव पाहिजे होता मी गजानन वडापावच्या इथे गेले आणि तिथून तीन वडापाव घेतले आम्ही तिघींसाठी तिथेच गेलो पिढ्या आढळल्या त्याच्यामध्ये मला खायला बसले म्हणजे असे खाल्ले दोन तीन घास आणि पिढ्या आढळल्या तसंच घेऊन मी ते ताई ताई बोलले मला की इकडे जायचं म्हणून आलं खांबीर आहे मी डोंबिवलीला कधी सण असला तर थोडा धंदा करायला येते आपला पाळा पाचला घेऊन आम्ही गजानन वडा इथून वडापाव घेतले पण आम्ही खायला जेव्हा चटणी उघडली तर त्याच्यामध्ये किडी होत्या तर ते मी त्यांना दाखवायला घेऊन येतो ते रिटर्न द्यायला काशीबाई ताई भेटल्या त्यांनी सांगितलं मी तुझ्या जोडीला येतो आणि त्याने म्युन्सिपाल्टीच्या ऑफिस सगळ्यांना बोलावली साहेबांना आणि त्यांचं सेटर बंद केलं पण त्यांनी परत चालू केले ते सेटर मी तिथे आद्रक घेत होते तिथेच ते बाजूला ते वडापाव दाखवायला लागली मी बोलले काय आहे ते तो तो ते म्हणे किरी आहे तर मी बोलो बघू बघितलं तर खरोखर त्याच्यात ओलवल वलवल किरी करतात बेशन मध्ये तर ती बोलली मी परत द्यायला जाते बोललो नको थांब मग मी वार्ड ऑफिसरला फोन केला म्युन्सिपालिटी वाले आले मग त्याही सांगितले त्याला बंद कर ते बंद करायला तयार नाही अजून त्यांचं दुकान चालूच आहे त्याला एक तास होऊन गेला आणि मग ठाण्याहूनच त्या लोकांनी साहेबाला बोलवलंय आता तेच चालले त्यांची कारवाई आता पुढे काय होईल बघा कारण गोर गरीब बिच्या भूक खातात